नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
लोणावळा मळवली कार्ला परिसरात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून कार्ला मळवली दरम्यान तात्पुरता बनवलेल्या पर्यायी पुलावरून पाणी वाहू लागल्यानं तो लोणावळा ग्रामीण पोलिसांकडून बंद करण्यात आलाय. कार्ला मळवली दरम्यान असलेल्या नवीन पुलाचं काम सुरू असून नागरिकांना पर्यायी पूल बनवत रस्ता उपलब्ध करून देण्यात आला होता, परंतु रविवारी या पुलावरून पाणी वाहू लागल्यानं तो वाहतुकीसाठी धोकादायक ठरू शकतो. नवीन पुलाचं काम सुरू असून 5 आर्चवरचा भराव पूर्ण असून 5 आर्चवरील मोऱ्या आणि भराव पूर्ण होण्यास महिना तरी लागू शकतो असा अंदाज आहे. रविवारी असल्यामुळे लोहगड, विसापूर, भाजे धबधबा, पाटण धबधब्यावर वर्षा विहाराचा आनंद घेण्यासाठी परिसरात हजारो पर्यटक दाखल झाले. अशा परिस्थितीमध्ये या पुलावरून वाहतूक करणं जिकरीचं होणार असून एखादी अघटित घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्ता पाण्याखाली गेल्यानं लोणावळा ग्रामीण पोलीस प्रशासनाचे पोलीस उपनिरीक्षक अरुण दरेकर, महेंद्र वाळुंजकर, पोलीस कर्मचारी दुर्गा जाधव, सूरज गायकवाड यांच्यासह पोलीस कर्मचारी पर्यटकांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षतेसाठी प्रयत्न करत होते. मळवली परिसरातील नागरिकांनी लोणावळा तसेच मुंबईकडे जाण्यासाठी देवले, आवडे, औंढाली तसेच सदापूर, वाकसई रस्ता याचबरोबर कामशेतकडे अथवा पुण्याकडे जाण्यासाठी बोरज, पाथरगाव पर्यायी रस्त्यांचा वापर करावा असं आवाहन लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांनी केलं आहे. महाराष्ट्र लाईव्ह 1साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.